नमस्कार, मी नूतन स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज माझ्या मम्मीने बनवलेलं आहे पावटा टाकून वांग्याची भाजी. त्यासाठी आपल्याला पाव किलो वांगे कापून मिठाच्या पाण्यात ठेवायचे आहेत, त्यामुळे ते काळी पडत नाहीत. त्यासाठी पाव किलो पावटा सोलून धुवून घ्यायचा आहे. एक बारीक चिरलेला कांदा, एक लाल टोमॅटो बारीक चिरलेला, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, तीन चमचे तेल, एक चमचा आलं लसूण कोथिंबीर पेस्ट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ हे आपल्याला साहित्य लागणार आहे. ही जी रेसिपी आहे ती बनवायला खूपच सोपी आहे. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण नक्की सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा. आपण आता कृती बघूयात. आपल्याला तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लाल झाल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो देखील परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. त्यानंतर आपल्याला हिरवी पेस्ट टाकायची आहे, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट. त्याने भाजीला छान टेस्ट येते. आणि आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहेत. मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे स्वच्छ धुतलेला पावटा आहे तो टाकायचा आहे. त्यामध्ये पावटा देखील परतून घ्यायचा आहे आपल्याला. माझ्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. त्यानंतर आपल्याला वांगी टाकायची आहेत. वांगी देखील आपल्याला चांगली परतून घ्यायची आहेत.
त्यानंतर आपल्याला एक ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि झाकण देऊन आपली भाजी जी आहे मध्यम गॅसवर दहा मिनटं शिजू द्यायची आहे. झाकण काढून चेक करायचं आहे भाजी शिजली आहे की नाही. आपली भाजी तयार आहे. नक्की आपण ट्राय करून बघा. Thanks for watching video. Like, share and comment.